Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहुर नांदेड. माहुर तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना वाळू वाटपाचा शुभारंभ. लाभार्थ्यांनी मानले शासनाचे आभार. श्री क्षेत्र माहूर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या सूचनेनुसार विविध योजनेतील घरकुल लाभार्थ्यांच्या प्रत्येकी पाच ब्रास मोफत वाळू देण्याचा शुभारंभ दिनांक चोवीस मे रोजी पडसा येथील तहसीलदार किशोर यादव यांच्या हस्ते झाला. शासनाच्या या उपक्रमाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, आमदार भीमराव केराम, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनीनाथ जेनितचंद्र दोंथुला, तहसीलदार किशोर यादव यांचे घरकुल लाभार्थ्यांनी आभार मानले. महाराष्ट्रातील संपूर्ण घरकुल लाभार्थ्यांना उपलब्ध होईल इतकी तेथून पाच ब्रास मोफत वाळू देण्याचा निर्णय शासनाने आठ एप्रिल व तीस एप्रिल रोजी जाहीर केला आहे. त्यानुसार जिल्हाधिकारी राहुल कर्डिले व सहाय्यक जिल्हाधिकारी जेनितनाथ जेनितचंद्र दोंथुला यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, कैलास जेठे यांनी सर्व मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांना सोबत घेऊन वायुस्त्रोताची पाहणी केली आणि दिनांक चोवीस मे रोजी पडसा येथून व मोफत वायू वाटप योजनेचा शुभारंभ केला. यावेळी आमदार भीमराव केराम यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे लाभार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, कैलास जेठे, सरपंच रखुमाबाई आर के, भाजपा तालुकाध्यक्ष निळकंठ मस्के, अनिल वाघमारे, नगरसेवक गोपू महामुने, उपसरपंच बाबासाहेब बाबाराव चौधरी, विलास पाटील चौधरी, प्रकाश गायकवाड, किसनराव मरबते, नंदकुमार जोशी, हर्षदीप दीक्षित, कुलदीप घोडेकर, आनंदा हिंगाडे, निलेश तायडे, अविनाश भोयर, विनायक मुसळे, शेख इम्रान, शंकर भालेराव, गोपाल चव्हाण, शेख मोईज, विजय आमले, लाभार्थी बंडू शेवाळे शेंडे, शुभम भवरे यांच्यासह मोठ्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते. तालुक्यातील संपूर्ण घरकुल लाभार्थ्यांना सोमवारपासून पाच ब्रास मोफत वाळू देण्यात येईल, अशी माहिती तहसीलदार किशोर यादव यांनी दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.